राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
सर्वांना रामकृष्ण हरी. हा जो तुमचा विकास क्रांतीचा मोर्चा पायी अकोला तालुका कचेरीवर तुम्ही जो घेऊन चाललात, तुम्ही घारगावपासून तर मुक्काम दर मुक्काम करीत बेलापूर, त्याच्यानंतर ब्राह्मणवाडा आणि आज कोतुळ आणि कोतुळच्या 2-3 ठिकाणी चौकसभा घेऊन हा मोर्चा पुढे धामणगाव मार्गे अकोला कचेरीवर उद्या तिथं तुमचा भव्य असा तुमचा मोर्चा कचेरीवर जाऊन तुमचं याचं निवेदन आपल्या भागाचं, आपल्या परिसराचं तुम्ही देणार आहात. त्याबद्दल तुमच्या क्रांती सेनेतील जेवढी जी मंडळी आहे सगळ्या मंडळींना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना किंवा त्या मोर्चात जेवढे सहभागी झालेत तेवढ्यांना मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो. कारण असं आहे, देश स्वतंत्र झाला, इंग्रजांना ज्यावेळेला परत पाठवायचं त्यावेळेला आपल्या देशामध्ये एवढे भरपूर लोकं होते, तरी पण त्या मोर्चासाठी, त्या क्रांतीसाठी ठराविकच लोकं इंग्रजांच्या चलेजावसाठी जमले आणि त्यांनी इंग्रजांना परत त्यांच्या देशात पाठवलं आणि आपला देश स्वतंत्र केला. तसा एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी आपला भाग पहिल्यापासून तसा पाहिला तर इथून मागचे जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याला लाभले त्यांनी बहुजन समाजाच्या या परिसरात, या भागात कायम सातत्याने रस्त्याच्या बाबतीत असो नाही तर कोणत्याही बाबतीत असो तसं दुर्लक्षच केलं आहे. मी काय कोणावर वैयक्तिक टीका म्हणून करणार नाही, पण मी माझ्या भागात पाहतोय, माझे साधारण अख्ख्या अकोला तालुक्यामध्ये जर वरचा भाग सोडला तर वरच्या भागासाठी TSPचा निधी भरपूर येतो, आदिवासी कल्याणचा निधी भरपूर येतो. मग तालुक्याच्या प्रतिनिधींना विकास कोणता करायचा आहे रस्त्याच्या बाबतीत, दळणवळणाच्या बाबतीत, तर फक्त कोतुळ परिसरातून एक कोतुळ ते बोटा हा रस्ता एक चांगला पाहिजे आणि मधला एक रस्ता आहे फक्त कोतुळ ते पिंपळदरी किंवा कोतुळ ते घारगाव, हे दोन रस्ते म्हणजे अख्खा तालुक्याचा अर्धा भाग संपला. राहिला अर्धा भाग मुळे प्रवरेच्या पलीकडचा पट्टा जो आपण देवठाण तिकडचा, परत तिकडून देवठाण ते मध्ये गणोरा हा एक समशेरपूरपर्यंत, असे ठराविक 2-3 महामार्ग तसे पाहिले तर तालुक्याच्या हिशोबाने, दळणवळणाच्या हिशोबानं तालुक्यातील प्रतिनिधींना काहीतरी काम करायला जागा असलेला एवढाच भाग होता आणि त्यातलाच एक पट्टा आपला मुळा परिसर जो सुगाव फाटा ते कोतुळ आणि कोतुळ ते बोटा ह्या रस्त्याचं खऱ्या अर्थानं हा रस्ता मुंबईला, पुण्याला आणि इकडं नाशिकला, इकडं भंडारदऱ्याकडं जोडणारे हा रस्ते आहेत. आणि ह्या रस्त्याच्या बाबतीमध्ये उदासीनता कायमच राहिलेली आहे. गेला 70-72 वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य, कारण डागडुजी करून आपला त्याच्यावर आत्तापर्यंतचा कार्यक्रम संपला, आपली 70 वर्षे गेली. आणि आपल्या तालुक्याला माझ्या अगोदरचे सगळे वक्ते बोलतात का आपल्या तालुक्याला पर्यटनाचा फार मोठा वाव आहे. मग तो फक्त आदिवासी समाजासाठी आहे किंवा फक्त आपल्या ओपन किंवा बाकीच्या समाजांसाठी असं नाही आहे. ज्या वेळेला दळणवळण वाढतं त्यावेळेला पर्यटनाचा भाग, पर्यटन वाढतं. आपल्या तालुक्यामध्ये कळसुबाई असेल, हरिश्चंद्र असेल, भंडारदरा असेल, सांदणदरी असेल, इकडं शेजारी फोपसंडी असेल, नाही तर कोतुळेश्वर असेल, अगस्ती असेल, असे भरपूर चांगल्या पद्धतीचं आपल्या इकडं जर पावसाळ्यात आपण जर पाहिलं 5-7-8 महिने तर काश्मीरला लाजवेल. मी काश्मीरला जाऊन आलो आहे, मी तुमच्या बऱ्याच भागात तिकडं दौरा हिमाचल इकडे करून आलो. तर पावसाळ्यातला हा भाग आपल्या काश्मीरपेक्षा आणि याच्या हिमाचलपेक्षा काय आपला कुल मनालीपेक्षा कमी नाही. आणि अशा याच्यामध्ये जर रस्त्याची व्यवस्था जर चांगली असेल तर पर्यटन नक्कीच वाढतं. आणि पर्यटन वाढलं म्हणजे काय कोणाचा एक दोन समाजाचा किंवा एखाद्या अर्ध्या कुटुंबाचा त्याच्यापासून फायदा होत नाही, तर तो सगळ्या भागाचा, सगळ्या परिसराचा, त्या परिसराला नक्कीच उन्नती होण्यासाठी त्याचा हातभार लागतो. त्याच्याकरता तुम्ही जो मुद्दा घेतला आहे रस्त्यांचा, तो अगदी योग्य आहे. आणि दुसरा मुद्दा आहे तुम्ही तालुका विभाजन, खरं आहे ते, जर लोकांच्या आपलं हे जे राज्य आहे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी चालवलेलं राज्य, मग लोकांच्या हितासाठी ज्या ज्या गोष्टी त्या त्या वेळेला करणं गरजेचं आहे. मग तालुका निर्मिती असेल नाहीतर आणखीन काय असेल ते लोकांनी केलं पाहिजे. ती एक जी तुमची मागणी आहे तालुका होण्याची, का जेणेकरून लोकांना तालुक्याला जाण्यासाठी व्यवस्थितपणा किंवा सहजता उपलब्ध झाली पाहिजे, तो एक मुद्दा अगदी रास्त आहे. आणि दुसरा बाकीचा मुद्दा एक का जर 70-75 वर्षापासून आपण पाहतोय धरणं झाली आपल्या गावा तालुक्यामध्ये, पण त्याचं पाणी जाते बाहेर. तुमचा कच नदीचा मुद्दा तुम्ही घेतला, चिलेवाडी पाचघरचं पाणी जातं अकोले तालुक्यातून, धरण आहे अकोले तालुक्यात चिलोडी पाचघरचं खरं पाणी, आणि ते पाणी जर तुम्ही उचललं, जर शासनाने ठरवलं तर काहीही होऊ शकतं. ते पाणी जर उचललं ते कच नदीच्या परिसरात आणलं तर नक्कीच फार काही कल्याण नाही, पण काही अंशी का होईना बागायत किंवा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला ह्या निमित्ताने एकच सांगतो, सरकार कोणत्या असू द्या, जर पाठपुरावा करणारी मंडळी जर असली तर ते तडीस काम कसं जातं त्याचे एक उदाहरण मी छोटं तुम्हाला सांगतो. आमच्या कोतुळचा ते पिंपळगाव खांड लघु पाटबंधारा तलाव झाला आणि आमचं कोतुळची बाजारपेठ, आमचा पूल पाण्याखाली गेला, पूल पाण्याखाली गेला, आमची बाजारपेठ ओस पडली. पण आमच्या गावातल्या 10-5 तरुणांनी ते काम हातात घेतलं आणि त्या पाठपुरावा केला. सरकार बदलली, आली गेली, इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, पण ह्या मंडळींनी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याचं कारण तो पुलाचं काम कोणत्याही राजकीय पाठबळ नसताना या आमच्या गावातल्या 4-6 तरुणांनी ते पुलाचं काम मार्गी लावलं आणि ते यशस्वीरित्या पार पूर्ण केलं. हे उदाहरण आहे. आणि हे चांगलं काम करताना समाज कोणतंही काम चांगलं झालं का लोक विजयी सभेमध्ये फार लोक येतात भाषणं करायला, टाळ्या वाजवायला, पण त्याची सुरुवात करणं किंवा ते तडीस नेणं त्याच्यासाठी ठराविकच लोक आपला प्रपंचातला वेळ देतात. आपला प्रपंचाचा वेळ देऊन काही आर्थिक नुकसान घेऊन हे समाजाच्या कामासाठी कुणीतरी सहभाग घेतं. त्यात ही तुम्ही जी मंडळी क्रांती सेनेची आता ह्या निमित्तानं हे ज्या गोष्टी घेऊन तुम्ही शासनाच्या दरबारी पोहोचवण्यासाठी निघालात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद, तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्ही सुद्धा उद्याच्या मोर्चाला आम्ही सुद्धा कोतुळकर मंडळी तुमच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी अकोल्याला नक्कीच येऊ. मी सगळ्यांना या बाईटच्या निमित्ताने सगळ्या परिसरातील लोकांना विनंती करील, चांगलं काम करायला कुणीतरी 10-20 लोक पुढे येतात, ते काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय त्यांना बळ मिळत नाही. आणि हे बळ मिळवण्यासाठी परिसरातील सगळ्या मंडळींनी या उद्याच्या मोर्चासाठी अकोला कचेरीवर नक्कीच या. हा रस्ता, ह्यांच्या मागण्या, ह्या मागण्या काही वैयक्तिक त्यांच्या स्वतःच्या स्वार्थाच्या नाही आहेत, ह्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हिताच्या आहेत. ह्या मागण्यांच्यासाठी सगळ्या लोकांनी मी सगळ्यांना विनंती करील का उद्याच्या मोर्चासाठी अकोल्याच्या तहसील कचेरीवर मोठ्या संख्येने सगळ्यांनी या आणि या मोर्चाचं चांगलं स्वरूप, मोठ्या पद्धतीचं स्वरूप या स्वरूपाला आणा या मोर्चाला, अशी सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.